भंडारा जिल्ह्यातील पवनी शहरातील ऐतिहासिक मंदिरात परिसरातील एकशे त्र्याऐंशी घरांचे अतिक्रमण सात दिवसाच्या आत हटवण्यासाठी नोटीस बजावण्यात आली. त्या संदर्भाने पवनी मंदिर परिसरातील रहिवाशांनी गोंदिया जिल्ह्यात येऊन खासदार प्रफुल्ल पटेल यांना निवेदन देत गेल्या अनेक वर्षापासून आपण या ठिकाणी राहत आहोत, आमच्याकडे कोणतीही सुविधा नाही आणि आता ऐनवेळेवर आम्ही कुठे जावं, त्यामुळे ही अतिक्रमण हटवण्याची कारवाई थांबवण्यात यावी अशी विनंती प्रफुल्ल पटेल यांना केली. त्यांनी सुद्धा याबाबत चर्चा करण्याचे आश्वासन निवेदन करताना दिले. आता याबाबत प्रशासन कोणती भूमिका घेते याकडे पवनीवासियांचे लक्ष लागले आहे.
अं, काकू, काय नाव तुमचं?
मी वंदना खापर्डे. हं.
कशाबद्दलचं निवेदन दिलेलं आहे?
आमचं हे जे आहे इथे आलो आम्ही, अ, पवनीचं पवनगड किल्ला आहे, तिथे बरेचसे लोकांची समस्या आहे की एकशे पंच्याऐंशी घरं आहेत, त्यांना हे लोक उठवायचा म्हणजे ऑर्डर काढला आहे आणि म्हणत आहेत की तुम्ही सात दिवसात खाली करा आणि अन्य कारवाई होईल, घर पाडू, एक लाख
अन्यथा तुमच्यावर कारवाई करू, घर पाडू.
का आज आप आज आपण आले आहेत प्रफुल्ल पटेलकडे, काय काय मागणी केली आपण?
रुपये दंड. स-
नाही हो ना, सोबतच
उनको बोलना दो ना भाऊ.
हां, तेच सांगायसाठी आम्ही आलो, इथल्या महिला पुरुष सगळे, की
सोबतच आहो ना.
किती वर्षापासून तिथे राहत होते?
आमच्या आम्ही आता शंभर वर्ष झाले ना आहोत तर.
शंभर वर्षापासून.
हां,
त्यांची आखीव पत्रिका नियर अबाउट.
दोन दोन मिनटं मी मी तुम्हाला नंतर विचारतो तुम्ही काय
आखीव पत्रिका वगैरे आहे त्यांना आणि इतक्या वर्षापासून ते लोक घर टॅक्स पण भरत आहेत ना. आणि जरी खाली करून मागत असतील पण त्यांची एक अशी अट आहे की आम्हाला कुठेतरी जागा द्या किंवा बांधून द्या काहीतरी, कारण असा गरीब वर्ग आहे तो की त्यांना रोज कमवून आणतील खातील अशा परिस्थितीतले लेडीज आहेत, म्हणजे पूर्ण घरच तसं आहे.
किती कुटुंब आहे तिथे?
एकूण एकशे पंच्याऐंशी त्र्याऐंशी असे घरं आहेत. हं.